आधी आधी पालखीमध्ये कोण? राजे महाराजे. आता परमेश्वर म्हणजे कोण? महाराज, जगाचा सर्वश्रेष्ठ महाराज कोण? हे फक्त महानुभाव म्हणतात. महाराज म्हणजे काय? अन्य लोक म्हणतात महाराज आम्हाला, आम्हाला लोकांना महाराज महाराज. महा म्हणजे मोठा राजा, जगाचा मालक. पण आता त्यांना तेवढंही माहित नाही महाराज कोणाला म्हणावं. तर महाराजे लोक म्हणजे साक्षात जगाचा मालक त्या पालखीमध्ये बसायचा. आणि तेच पालखी आपण आता सन्निधानामध्ये स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे चार जे माध्यम आहेत, साधनाच्या माध्यमाने साध्याची प्राप्ती. तरी साधन आपण जे आहे या साधनाच्या माध्यमाने आपल्याला प्राप्ती, कारण आपण अनंत जन्मात काय केलेलं आहे. आता बाबांनी सांगितलं संसार नाही का, तो त्याग करणं तर सोपं नाही आहे बाबा, कारण तेवढं ज्ञान अधिकार आपल्याजवळ, पण या क्रियेमुळे आपला आपला अधिकार वाढणार आहे. काय होणार वाढणार आहे? अधिकार वाढत जातो. आपण अटन केलं आणि पालखीमध्ये गेलो तर आपण रोज म्हणतो पापम पाप कर्माम पापात्मा पाप संभव त्राहिमाम कृपया देव शरणांगत वत्सल. म्हणजे आपण अनंत जन्मातून काय करून आलेले आहोत? पाप. पापच घडत आहे, पापच घडण्याचा संभव आहे. मग त्राही त्राही झालो आणि त्या भगवंताकडे आपण शरण आलो. आता इथं शरण आलो, परंतु आपली अनेक जन्माचे चिकट लेप आहे ते नासवण्यासाठी सुद्धा आपल्याला नित्यविधी, निमित्त विधी, बलवत्तर विधी, विधी करता विधी पुरे. आणि बाबांनी सांगितले एक जरी अविधा घडली तर तोचा प्रसव कुठल्या कुठं जातो. आणि म्हणून आपण अनंत जन्म प्रपंचामध्ये फसलेलेच आहोत, अनंत सृष्टी आपण गमावलेलेच आहे, प्रतिसृष्टी आपल्याला ज्ञान झालेलं आहे आणि ते आपण अप्रयत्नाने गमावलेलं आहे. आता प्रपंच असा आहे, पाप मूळता दुःख रूपता अनित्यता. कसा आहे मुळात? तो पापानेच भरलेला आहे. त्याचं रूपांतर कशात आहे? दुःखात आहे. आणि अनित्य नाशिवंत आहे. आणि हे आपल्याला कळलं सुद्धा तरी आपण वळत नाही. आणि कमीत कमी आपल्या मागचं काहीतरी एवढं तेवढंस सकृत असेल. भगवंत कसा आहे? दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. त्या बदल्यात आपल्याला एवढा मोठा अनमोल जन्म, भाग्य तुझे थोर होते म्हणून तुझशी नरकाया, हे अनमोल जन्म प्राप्त झाले. मनुष्य जन्म मिळणे दुर्लभ आहे आणि मिळालेला मनुष्य जन्म ईश्वर धर्माला लागणे त्याही पेक्षा दुर्लभ आहे. कितीतरी दैवाभाग्याचे आपण आहोत, दयाळू मयाळू असल्यामुळे एवढ्या तेवढ्याच्या आपल्या कन्वेत एवढा मोठा योग पुरलेला आहे. आणि आता आपल्याला कर्मबंधनातून सोडवणारा सापडलेला आहे. कितीतरी सृष्ट्या गमावल्या नंतर किती दैवाभाग्याचे आहोत, कारण आपण कर्मबंधनात अडकलेले आहोत. आणि तो सोडवणारा, नित्यमुक्त आनंद देणारा परमेश्वर आपल्याला मिळालेला आहे. आता कर्मबंधनातून सोडाले ज्ञान पाहिजे नाही का? ज्ञान पाहिजे ना आपल्याला. आणि म्हणून हे कार्यक्रम घेतल्या जाते आणि या माध्यमाने आपल्याला काहीतरी प्रकाश टाकल्या जाते. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत कलियुगी जे विद्यमान होता, त्यांनी जीव उद्धारणाचा विडा उचलला, यती मुनीचा वेश धारण करून. परंतु ते स्त्रीमुखीच्या परवडीच्या जीवांनाच उद्धार करायचे, सगळ्यांचा नाही. आमच्यापासून एका दोघा, तुमच्यापासून साता पाचा, म्हणजे हजारामध्ये एक ते दोन लोक निवडायचे. लक्षात आलं का? तसं आता असंनिधान आहे आणि असंनिधानामध्ये जे साधन आहेत, कोणते साधन आता सांगितले तुम्हाला चार साधन, त्यातलं मुख्य साधन जडापेक्षा चेतन थोर म्हणजे साधन. आणि त्या साधनाला हजारात सात या पाच म्हणजे देवापेक्षा, समर्थ देवापेक्षा अधिक प्रमाण दिलेलं आहे. असं आपलं उद्धरण्याचं प्रमाण आहे. आता आपल्याला कर्मबंधनातून सुटायचं आहे. काय करायचं आहे? देवानं त्याच्यासाठी आपल्याला सांगितले. काही लोक म्हणते बाबा बल्लारपुराचे तुमचा लय परिचय आहे, भरपूर लोक येते माझ्या पोरीचं काय बरं एखादा पोरगा लक्षात ठेवा. काय म्हणते काही पोरवाले सांगते एखादी पोरगी पाहिला बाबा, म्हटलं मी पाठीत लावून घेतोय त्याच्यापेक्षा, नाही का? आता सांगा आपलं तत्वज्ञान कसं आहे? कर्मबंधनातून सोडवणार आहे. आणि जो खरा साधू आहे तो खरंच त्याच्यात पडन का? काही गरज आहे का त्या गोष्टीची? काही घेणं नाही ना घेणं, जाऊ दे, हो ठीक आहे ठीक आहे करून टाक, तो इकून ऐकते तिकून दुसरा पुन्हा जोडते, संबंध वाढले पाहिजे म्हणून. एक जोडणार आहे तो जोडतेच, तो तर लग्नात जाते. आता तर लग्न लागायला लागले धनाधन, नवीन पद्धत आली आहे आपल्या पंथात. सर्वज्ञ म्हणतात मंडपी तोरणी न वचावी.
न वचावे.
देव काय म्हणतात? मंडपी तोरणी न वचावी.
मंडपे तोरणी न वैचावे.
कारण का? तिथं शृंगारिक तोरण मंडप असतो, तोरण तोरणी मंडपी, आणि त्या ठिकाणी ते रज तमगुण उत्पन्न असतात, त्या परमाणुद्वारे ते गुण त्या साधकाकडे वळतात येतात आणि म्हणून ते बंधन टाकलेलं आहे. तरी सुद्धा त्याला प्राधान्य आजच्या काळात बदललेलं आहे. कारण काय? व्यवहार पाळायला सांगितला देवानं. काय सांगितलेलं आहे? व्यवहार कसा पाळावा. बरेच संग्रहजनित विकल्प असतात आपल्या समाजामध्ये, ते सुद्धा आपण चुकवत नाही. काय करत नाही? कशामुळं? की तुम्हाला नाही बाबा, तुम्ही काय साधू लोक आहे, आमचं प्रपंचाचं काम आहे, आम्हाला नाही जमणार या गोष्टी. पण कसं आहे माहिती आहे का, भगवंतानं सांगितलं आपल्याकडे कितीही दोष असू द्या, जीव दयाळू, परमेश्वर दयाळू मयाळू कृपाळू आहे, तर तर आपण इतके अनंत जन्मात अपराध केले, काही लायकीचे नसताना सुद्धा योग पुरवलाच, पण काही दोष असे असतात का सर्वज्ञ सुद्धा क्षम्य करू शकत नाही. अरे जीवाच्या ठिकाणी रजा तमादी भरलेला जीवात्मा साडेपासष्ट हजार दोष आपल्याकडे आहेच आणि ते दोष आपण अंगवतोच, कोणी उजागर नाही आहे. परंतु एक दोष असा आहे का तो विकल्पाचा आणि हिंसेचा, इथं मात्र भगवंत तुम्हाला कदापिही माफ करत नाही. आणि मग आपण काय करतो नेमकं, एका परमेश्वराचे झाल्यानंतरही सगळं चालते आपल्याला मिक्स.
खाणं पिणं अमकं तमकं नाही का, ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत आज पंथाच्या दृष्टीनं किंवा आपल्या जीवनाच्या दृष्टीनं जवळ आलेला देव गमावणार आहे. कसे आहेत? जवळ आलेला देव गमावणार आहे. मग देव मिळवायचा आहे तर मग आपली एकनिष्ठता ढळू चढू देऊ नये. झाडीता झडेना, तोडिता तुटेना, सांडिता सडेना. माकुळा चावला तुटून येतो, सोडत नाही. तसं आपल्यावर अफाट संकट येतात. प्रपंच म्हटलं की संकट येतात आणि यावेळेस आपण असहाय्य होतो. मला पण कर्मबंधनातून एक लीळा सांगतो. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत भिक्षेला निघतात आणि भिक्षेला निघाले एक ब्राह्मण, आपण त्याकडे भिक्षा शब्दाचा उल्लेख करतात आणि सर्वज्ञ भिक्षा म्हटल्यानंतर तो म्हणतो, अहो तुम्ही एवढे धडधाकट तरुण असतात, सुंदर असतात, एवढे धडधाकट आहे, कामाला काय झालं, तुम्हाला काम नाही करतायत का? देव म्हणतात आम्हाला कोणी कामच सांगत नाही. तो म्हणते असं कसं नाही, मी सांगतो काम. देव म्हणते काही हरकत नाही, मी करेल काम. तर म्हणजे माझ्या काही चालून आणत आहे. देव म्हणतात ठीक आहे, सोडेल पण बांधणार आणि चारून आणेल पण धुणार. त्या लिहिण्याचा अर्थ काय आहे? भगवंत म्हणतात मी सोडणार आहे, या कर्मबंधनातून मी मुक्त करणार आहे, मी बंधनात टाकणारा नाही.